अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या बावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो हो, आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये प्रशस्त रस्ते प्रत्येक बाजूला डिमार्केशन संपूर्ण साइटला पार कंपाऊंड रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईट ची सोय संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड संपूर्ण प्लॉटधारकांना आवश्यक वीज कनेक्शन साठी स्वतंत्र डीपीची सोय आणि अशा अनेक सुविधांसह युक्त माऊली नगर मध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध साइटचा पत्ता विठू माऊली नगर एमआयटी स्कूलच्या पाठीमागे पालखी

खपून घेतले जाणार नाहीत नगरपालिकेच्या हाकेच्या अंतरावर हा अनधिकृत कॅफे सुरू होता त्याकडे जर जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले असेल तर संबंधित नगरपालिका अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्याच्या सूचना यावेळी दिल्या सदर ठिकाणी सहा मुलं आणि सहा मुली आढळून आल्या होत्या खरं तर मुलगी ही कोणाच्याही घरची असे ना तिच्या इब्रतीची काळजी घेणे तिचा सन्मान करणे ही छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला शिकवण आहे असे आमदार मंगेश चव्हाण यांनी म्हटलं आहे इथं चहा नाही इथं कॉफी नाही इथं नाश्त्याची काही व्यवस्था नाही फक्त जागा त्यांना देणे असा प्रकारचा सल्ला होता सहा मुलं आणि सहा मुली इथे सापडल्यात खर तर मुलगी ही कोणाच्या घरची असे ना तिची इज्जत सांभाळणं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवली आपल्याला शिकवण आहे त्याच्यामुळे त्यांची नावं पुढे न करता त्यांचं पुढे शैक्षणिक किंवा दुसरं काही नुकसान व्हायला नको त्याची खबरदारी म्हणून ते नावं आम्ही तर पाहणारच आहोत पण त्या मुलांना प्रिव्हेन्शन म्हणून पोलीस प्रशासन कारवाई घेईल आणि स्वतः आज हे कॅफे आम्ही नगरपालिका पोलीस प्रशासन आणि मी स्वतः सहकाऱ्यांनी हे उद्ध्वस्त केलं चाळीसगाव शहरामध्ये परिसरामध्ये असे काही चुकीचे गाईकृत्याचे व्यवहार जेव्हा काही लक्षात येत असेल तर ते केव्हाही जाऊन अशाच पद्धतीने तोडफोड होईल गरज पडली तर बुलडोजर सुद्धा त्या बिल्डिंगला तात्काळ लावलं जाईल कारण की शेवटी शहराचा लोकपती म्हणून राजकारणाच्या पलीकडे माझ्याकडे काही जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या मीही पार पाडेल पोलीस प्रशासन नगरपालिका प्रशासन देखील त्याला सहकार्य करणार आहे या निमित्तानं पालकांना माझी एकच विनंती असेल आपला आणि मुलगा आणि मुलगी काय करतोय याची जरा आपण व्यवस्थित माहिती ठेवली पाहिजे सदुसष्ट ते सहासष्ट मुली पळून जाण्याचं प्रकरण आत्ता जवळजवळ आम्ही पाहिलं रोज अनेक घटना घडत आहेत प्रत्येकच मुलगा आणि मुलगी अशी असते असं नाही पण एक खातादारी म्हणून मुलांना विश्वासात घेऊन त्यांचं काउन्सिलिंग केलं पाहिजे आजचं हे प्रकरण म्हणजे हे चाळीसगाव शहराला लागलेली तीच आहे असा कुठलाच प्रकार मी काय को आम्ही कोणीच सहकाराने एवढं सांग दादा नगरपालिकेच्या आकेच्या अंतरावर हे कॅफे चालतं अनधिकृतपणे हे कॅफे या ठिकाणी सुरू होतं पोलिसांना यावेळेस तिसऱ्यांदा कारवाई करावी लागली मात्र एकही नगरपालिकेने त्या ठिकाणी कारवाई केली नाही मागे एकदा ह्याच कॅफेवर मी स्वतः एकीकडे विजय पाटील असताना आलो होतो त्यावेळेस ते बंद झालं होतं मधल्या काळात आद पुन्हा अजून याचा पेव सुटला या कॅफेला असे काही असतील तर ते तात्काळ नगरपालिका प्रशासनाला सांगेल आणि यामध्ये जर कोणाची इन्फॉर्मेंट असेल त्या अधिकाऱ्याचं निलंबन देखील केलं जाईल नगरपालिका प्रशासन विभागात अतिक्रमण विभागाचे जे अधिकारी असतील त्यांना या संदर्भात कारणे दाखवा नोटीस देऊन आणि त्यांची जर चूक असेल तर त्यांचं देखील निलंबन मी त्यांना किंवा कलेक्टरांकडे प्रस्तावित केले यामध्ये नगरपालिकेचा रोल किती होता हा देखील तपासावा लागेल बघा या प्रकरणामध्ये हे हा प्रकार करणारी एक प्रवृत्ती वेगळीच आहे तो जागा मालकालाही कदाचित माहिती नसेल पोलिसांनाही तो नसेल, प्रकार माहिती नसेल नगरपालिकेला पण ह्या प्रकारे ही जागेचा वाप, वापर असा होतो आहे हे कदाचित माहिती नसावं या संदर्भात त्यांना मी तात्काळ सूचना सांगणार आहे आणि अशा प्रकारचे ज्या ज्या ठिकाणी म्हणजे अशा संदर्भातले व्यवसाय चालत असेल तिथं तात्काळ कारवाई आणि याच्यापुढे स्वतः मी जे काही दिवशी जेसीबी घेऊन ते उखडणार आहे